हां, रोल अण्णा.
प्रभाग क्रमांक 3, आयनागर पट्टा, मानवेनगर या ठिकाणी ड्रेनेज लाईन 8 लाख रुपये आणि पेवर ब्लॉकचे 20 लाख रुपये, असं जवळजवळ 28 ते 30 लाख रुपये मंजूर करण्यात आलेलं आहे सन 21-22ला. सदरचं काम वर्क ऑर्डर 2022ला मिळालेलं आहे, परंतु 2022 नंतर तो जवळजवळ एक वर्षभर काम केलं नसल्याने त्याला नोटिसा देऊन महानगरपालिकेनं ते काम करायला लावलं आहे. परंतु काम हा ड्रेनेजचा निकृष्ट दर्जाचा केलेला असून त्यांनी 9 इंची पाईप वापरलं पाहिजे, 8 इंची वापरलं आहे. त्यांनी RCC pipe वापरलं पाहिजे, चिनी पाईप वापरला आहे. लांबी खाली खोली 5 फूट पाहिजे, त्यांनी 3 फूट घेतलेला आहे. त्यांनी कॉन्क्रीट रस्ता फोडल्यानंतर कॉन्क्रीट रस्ता दुरुस्ती करण्यासाठी मेंटेनन्समधनं आणि आपल्या ह्याच्यामधनं पैसे रक्कम दिलेले आहे वार्डवाईजमधून, तरी तो काम व्यवस्थित केला नाही. त्या कामाला अनेक वेळा 2022मध्ये विभागीय अधिकारी लामखाने आणि विभागीय अधिकारी वाघमारे यांनी असताना त्यांच्याकडे अनेक वेळा लेखी व तोंडी तक्रार करून त्यांचे JE Mundewade आणि कोणे यांनी कामात हलगर्जीपणा केले, बेजबाबदार वागले, कामाचं पूर्णपणे जसं एस्टिमेट आहे तसं चौकशी न करता काम केले. परंतु काम करत असताना ते काम निकृष्ट दर्जाचं आहे. 8 इंची पाईप घातलेला आहे, चिनी पाईप घातलेला आहे. असं असताना साहेब त्याला बिल अदा करण्यात कसं काय आलं आहे? याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्यावेळी आर्थिक व्यवहार झालेला आहे. त्या आर्थिक व्यवहारचं चौकशी होण्यासाठी मी गेल्या वर्षभरात त्या ठिकाणी तक्रार करून आजपर्यंत ते काम झालं नाही. त्याचवेळी त्या ड्रेनेज लाईनवर पेवर ब्लॉकचं मंजूर असताना पेवर ब्लॉकचं काम आतापर्यंत 3 वर्ष 31 मार्चला संपणार आहे. 31 मार्चला पैसे संपले तर 20 लाख रुपये व्यपगत किंवा लॅप्स होणार आहेत. त्यासाठी माननीय विभागीय अधिकारी कारंजे साहेब किंवा आपले पोळ मॅडम यांना सर्वांना आम्ही विनंती करूनही आज तागायत काय उपयोग झाले नाही. परंतु माननीय विभागीय अधिकारी आमचे इबारेताई यांनी त्यांना अहवाल सादर केलेला आहे. ते अहवाल सादर करून 10 दिवस झालं, उपायुक्त पोळ मॅडम यांनी लक्ष दिलं नाही. या घोंगडे वस्ती भागामध्ये मानवेनगर, आयनागर पट्ट्यात घरोघरी ड्रेनेज लाईन भरलेला आहे. काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. काम व्यवस्थित झाल्या नसल्याने त्या ठिकाणी रोज ड्रेनेज लाईन भरता ये त्या जेईना, एईना आणि झोन अधिकाऱ्यांना माहीत आहे, तरी त्या ठिकाणी अजूनपर्यंत काम करून दिले नाही. परंतु जर काम करून आपण ड्रेनेजचे नवीन लाईन घालून दिलं नाही किंवा 31 मार्चच्या आत पेवर ब्लॉक बसवलं नाही, तर आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्त कार्यालयासमोर किंवा त्या उपायुक्त जर मंजुरी करून त्या मक्तेदाराला दंडात्मक कारवाई करून त्याच्यावर ब्लॅकलिस्टची कारवाई केलं पाहिजे, जेणेकरून त्यांनी महानगरपालिकेत अनेक कामं घेतलेले आहेत. या सोलापूर शहरामधलं जेवढे कामं अजय कुमार घोडकेच्या नावावर घेतलेलं आहे, त्या सर्व कामाची चौकशी करून त्याच्यावर कारवाई केलं पाहिजे, अन्यथा आम्ही महानगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन करणार.
Like, subscribe, click on the bell.